जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता भाईने खाली बोलवलंय. आज दिवसभरात मला ब्लॉग करायला नाही मिळाला. घरी आलो आणि ब्लॉग एडिट करायचा थोडा बाकी होता कालचा, तो एडिट केला आणि अपलोड केला. आता नऊ वाजताचा रिलीज टाइम ठेवलाय, मध्ये आता कधी टाकणार. सो सव्वा सहाला रोज मी करतो रिलीज नेहमीचा ब्लॉग, पण आजचा थोडा नऊ वाजता ठेवलाय. चला, श्री स्वामी समर्थ. इकडे आलो, इकडे अमित वाट बघतोय. काय बोलतो, कधी आलास?
पंधरा मिनिटं झाली मला यायला. तुम्ही काय एवढे लेट आला?
पंधरा मिनिटं आता मेसेज टाकलाय जस्ट पाच मिनिटापूर्वी.
पंधरा मिनिटं झाले, एकदा चेक करा मेसेज.
अच्छा, त्याने फोटो टाकलाय व्हॉट्सअपला. ऍक्च्युली भाईने आठ वाजता बोलवलं होतं आणि आता बघतोय तर सगळेजण येत आहेत. बघा, आमच्या ग्रुपवर कॉल चालू दाखवतात. बघा,
हा मग ये भाईच्या इथे.
तरंग बुवा कॉल करतायत, माझा पण वाजतोय,
हा,
रिसीव्ह करूया.
भाईच्या इथे,
तरंग कुठे आहे?
भाईचं ऑफिस.
ओके, सो तरंग येतोय आता. आणि इथे बघा, भाईच्या ऑफिसमध्ये जमलेच सगळे. आता आपण जायचं बाकी आहे. तर आता बाकीच्यांची वाट बघतोय, तर म्हटलं तुम्हाला एक अपडेट देऊ. ह्या शनिवार रविवार म्हणजे किती, अठरा आणि एकोणीस तारीख आमच्या Raoji Satpal premier league R S P L होणार आहे दोन दिवस.
अठरा आणि
तर बाबा काय काय प्राइजेस वगैरे ठेवले जरा सांग मला.
त्या आर एस पी एल ला खूप मोठे प्राइजेस आहेत.
हा,
स्मार्ट वॉच आहे, ब्लूटूथ एअरफोन आहेत, प्रत्येक मॅचला वायरलेस ब्लूटूथ आहे. खूप आहेत प्राईस, खूप आहेत आपल्याला.
अच्छा. आणि टीम किती झाल्या आतापर्यंत?
आपल्या सहा टीम आहेत आणि टोटल अठरा मॅच होणार आहे सगळ्या टीमच्या टोटल.
हा, अठरा मॅच कशा म्हणजे?
साखळी पद्धतमध्ये खेळवणार आहे आपण सर्वांकडे.
अच्छा, साखळी पद्धत काय असेल जरा एक.
League league match league match खेळवणार आहे.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कळलं असेल की किती सही होणार आहे. मी ट्राय करणार आहे की मोस्ट प्रॉब्ली त्याचा ब्लॉग बनवायला. आता खूप मोठा होईल, कारण की दिवस दिवसभर असणार आहेत आमचे. सकाळी सुरू होणार ते, सकाळी नऊ दहा वाजता चालू होतील.
नऊ वाजता चालू.
नऊ वाजता राईट टाइम चालू करायला चाललंय. नऊ वाजता चालू होतील आणि संध्याकाळी मला वाटतं एक सहा सात पर्यंत, म्हणजे जसं संपतील जसं सहा सात वाजतील, कारण दरवेळेस तेवढे वाजतात.
हा, काळोख होईपर्यंत सहा सात वाजेपर्यंत होणार.
दरवेळेस थोडा लेट अजून होतो, कारण की आम्ही एका दिवसात बेसिकली संप संपवतो.
एक संपवायचो, पण आता आम्ही दोन दिवस ठेवले यावर.
दोन दिवस ठेवले. खेळाडू पण खूप झालेत आपले, सो that आपण तसं केलंय. आणि टाइम पण मिळतो, बॉडी थकत नाही. नाही तर असं होतं की एक मॅच खेळल्यानंतर खेळाडू थकलेले असतात, दुसरी मॅच खेळायची मग ते थोडं जड जातं.
हो,
सो यावेळेस दोन दिवस असे व्यवस्थित सगळ्यांना आराम मिळेल, पहिल्या दिवशीच्या यांना दुसऱ्या दिवशी खेळायला, या हिशोबाने आपण ठेवलं. नेक्स्ट सोमवार मंगळवार आपल्या शनिवार रविवारचा जो व्लॉग असेल तो पडेल, म्हणजे आमच्या मॅचचा. Hope so. Actually त्याने मला विचारलं होतं आपण लाईव्ह करू शकतो युट्यूब लाईव्ह, पण युट्यूब लाईव्हला असं होणार की मी जर एकाच मोबाईलवरनं करणार तर ते खूप म्हणजे एवढं खास नाही होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वेगवेगळे अँगल पाहिजे, त्यासाठी एक सेटअप असतो, लाईव्ह सेटअप, तो वेगळा असतो, त्यासाठी बऱ्याच गोष्टी लागतात, त्या आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही आहे. पण बघूया, आंबे मातेची कृपा, स्वामींची इच्छा, भविष्यात जाऊन आपण खूप मोठं करू, म्हणजे आपण स्वतःच आपल्या चॅनलवर आपल्या आर एस पी एलची एक लाईव्ह करत असू.
होणार, भविष्यात होणार होणार.
बाकी स्वामींची इच्छा. चला तर बघूया आता भाई काय म्हणतोय. चला तर श्री स्वामी समर्थ. आलेले आहेत तरंग डेडिया. आत्ताच त्याने कॉल केला, म्हणजे तो येत होता, येता येता त्याने कॉल केला बघायला की खरंच आलेत की नाही. आता आम्ही भाईला भेटलो आणि आता भाई जे आमच्याशी बोलत होता ते आता भाईने सरसच्या माध्यमातून जे वेगवेगळे उपक्रम राबवतो, जसं मागच्या वेळेस भाईने विज्ञान प्रकल्प स्पर्धा भरवली होती, यावेळेस देखील असणार आहे. तशीच यावेळेस सुगरणीची सम्राज्ञी म्हणून एक मोठा भव्य असा कार्यक्रम भरवला होता, पण जेवढा प्रतिसाद हवा, जेवढा सहभाग मिळावा तेवढा सहभाग मिळाला नाही. आणि भाईने असं जाहीर केलं होतं, असं सांगितलं होतं की जे भाग घेणार त्यांना एक साडी आणि एक नथणी आपण भेट म्हणून देणार आहे. काही कारणास्तव म्हणजे जेवढा सहभाग पाहिजे तेवढा मिळाला नाही म्हणून भाईने ती स्पर्धा सध्यासाठी तरी स्थगित केली आहे. तर ती स्थगिती आणल्यानंतर ज्यांनी भाग घेतला आहे, जसं भाई म्हणाल्याप्रमाणे भाईने जसं सांगितलं होतं त्याप्रमाणे भाई आता त्यांच्यामध्ये साडी वाटपाचा असा एक कार्यक्रम घेणार आहे, ते पण प्रत्येकाच्या इमारतीमध्ये जाऊन, प्रत्येकाच्या घरी जाऊन. तर त्यासाठी म्हणून मीटिंग होती आणि भाईने सांगितलं म्हणजे आमच्या इमारतीमध्ये जे बोलायचं होतं तर त्यासाठी म्हणून आम्हाला बोलवलं होतं. म्हणजे प्रत्येक इमारतीतील जे आपले सदस्य असतील किंवा कोण असतील त्यांना भाईने बोलवलं होतं आणि यस त्यांच्याशी आता डिस्कस करतोय सगळ्यांशी भाई. तर आपल्याला आत्ताचा टायमिंग होता आणि आत्ता आपण भाईशी बोललो आणि भाईने ती गोष्ट सगळी गोष्ट सांगितली आहे कसं काय करायचं आहे. मे बी सतरा अठरा या दोन दिवसात करायचं आहे. भाई म्हणजे भले तो राजकारणात असला तरी बाकीच्या राजकारण्यांसारखं नुसतं आश्वासन देत नाही, तर तो ॲक्च्युली जी गोष्ट तो बोलला आहे ती गोष्ट पूर्ण करतो. चला आम्ही सगळे आता आलो जस्ट बाहेर भाईशी बोलून. श्री स्वामी समर्थ. तर झालं सगळं भेटून वगैरे आलो. आता म्हटलं जास्त आता काय खाली फिरत नाही, झोप आहे डोळ्यावर, उद्या कामावर परत जायचं आहे, सकाळी लेट होतं रोज, आज पण तेच झालं, त्यामुळे म्हटलं की जाऊ दे जास्त फिरत नको बसूया. तर आजच्या ब्लॉगचा मी इथेच एंड करतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.